सोलापूर बार असोसिएशनसाठी आज अ, निवडणूक प्रक्रिया पार प- पडत आहे. सकाळी अ, साडेसात ते साडेपाच वाजेपर्यंत मतदान झालेलं आहे आणि जवळपास तेराशे एकतीस वकील मतदारांनी मतदानाचा हक्क बजावलेला होता. एक एकूण चौदा वकील उमेदवार या ठिकाणी निवडणूक रिंगणात होते. मतदानाची जी अ, आकडेवारी आहे ते अ, संध्याकाळी साडेसहा वाजल्यापासून हाती येत आहे. आता जवळपास रात्रीचे अकरा वाजलेले आहेत आणि सध्या बार असोसिएशनच्या लायब्ररीमध्ये अ, निकाल या ठिकाणी अ, सुरू आहे, मतमोजणी सुरू आहे आणि सातव्या फेरी अखेरची जी आकडेवारी आहे, आता रात्री अकरा वाजलेले आहेत आणि आलेले आहेत, ती आकडेवारी मी पुढे पुढील प्रमाणे सांगतो. अध्यक्षपदासाठी जे उमेदवार आहेत, ॲडव्होकेट बाबासाहेब जाधव यांना तीनशे त्र्याण्णव इतकी मतं मिळालेली आहेत, तर ॲडव्होकेट फताटे यांना दोनशे छप्पन इतकी मतं मिळालेली आहेत, ममाने यांना चार, तर ॲडव्होकेट घोडके यांना चव्वेचाळीस इतकी मतं मिळालेली आहेत. तर उपाध्यक्ष पदासाठी सुरुवातीपासूनच म्हणजे पहिल्या फेरीपासून ते सातव्या फेरी सातव्या फेरीपर्यंत अत्यंत काटेकी टक्कर या ठिकाणी सुरू आहे. त्यामध्ये उपाध्यक्ष पदासाठी ॲडव्होकेट सर्वदे यांना एकशे पस्तीस, ॲडव्होकेट रियाज शेख यांना दोनशे ब्याण्णव, तर ॲडव्होकेट बिराजदार यांना दोनशे सहासष्ट इतकी अ, मते मिळालेली आहेत. तर सेक्रेटरी सचिव पदासाठी ॲडव्होकेट हिंगमिरे यांना पाचशे सदोतीस इतकी मतं मिळालेली आहेत, तर गोडानोर यांना एकशे चौपन्न इतकी मतं मिळालेली आहेत. तर खजिनदारसाठी ॲडव्होकेट देडे यांना पाचशे सतरा, तर बारासरे यांना एकशे पंच्याहत्तर इतकी मतं मिळालेली आहेत. तर सहसचिव पदासाठी देखील अ, प्रसाद मीरा, ॲडव्होकेट प्रसाद मीरा यांना तीनशे अठ्ठ्याण्णव इतकी मतं मिळालेली आहेत, तर गोरंटी यांना दोनशे त्र्याहत्तर इतकी मते मिळालेली आहेत. एकंदरीत अध्यक्ष पदाच्या या अ, अ, एकंदरीत निकाल जे हा- हाती आलेले आहेत सातव्या फेरी अखेर, त्यामध्ये ॲडव्होकेट बाबासाहेब जाधव हे आघाडीवर आहेत, त्यांना तीनशे त्र्याण्णव इतकी मतं मिळालेली आहेत, तर ॲडव्होकेट फताडे यांना दोनशे छप्पन इतकी मतं मिळाली आहेत. तर उपाध्यक्ष पदासाठी सुरुवातीपासूनच रियाजन शेख आणि ॲडव्होकेट बिराजदार यांच्यामध्ये काटेकी टक्कर सुरू आहे. अ, रियाजन शेख यांना दोनशे ब्याण्णव तर बिराजदार यांना दोनशे सहासष्ट इतकी मतं मिळालेली आहेत. तर जॉईंट सेक्रेटरी पदासाठी सुरुवातीपासूनच सुरुवातीच्या फेरीपासूनच ॲडव्होकेट मीरा या आघाडीवर आहेत, तर दुसऱ्या क्रमांकावर गोरंटी या दोनशे त्र्याहत्तर इतकी मतं घेऊन सातव्या फेरी अखेर या ठिकाणी आपल्या स्थानावर आहेत. एकंदरीत रात्रीचे कदाचित बारा किंवा एक देखील वाजू शकतात आणि सातवी फेरी सुरू आहे. जवळपास पंधराशेच्या आसपास अ, वकील अ, मतदार होते, त्यापैकी तेराशे एकतीस जणांनी मतदानाचा हक्क बजावलेला होता आणि मतदानाची अ, जी अ, मतमोजणी आहे ती सोलापूरच्या जिल्हा सत्र न्यायालयातील बार असोसिएशन मध्ये सुरू आहे आणि आता सातव्या फेरी अखेर ही परिस्थिती मी तुम्हाला सांगितलेली आहे आणि आणखीन अ, फेऱ्या आहेत आणि त्या फेरी अखेर अंतिम चित्र स्पष्ट होणार आहे. अकबर बागवान, Lokpradhan News, Solapur.